हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते साबुदाण्याच्या पापडची रेसिपी, जी आपण साध्या सोप्या पद्धतीने एकदम छान असे पापड बनवूया. ते दिसायलाही खूप सुंदर आणि एकदम कुरकुरीत असे पापड बनवूया, जे लहान मुलांना खूप आवडतील आणि सगळ्यांनाच आवडतील आणि आपल्याला उपवासाला पण एकदम खूप दिवसासाठी स्टोअर करू शकतो असे पापड बनवूया, जे एकदमच छान, सुंदर आणि कुरकुरीत. चला तर बनवूया मग साबुदाण्याचे पापड. sabudana papad बनवण्यासाठी मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. हा आपण आता भिजवून घेऊ. या साबुदाण्याला पहिला आपण एक पाण्याने धुवून घेऊया. हे पाणी काढून घेऊ. साबुदाण्यातलं पाणी मी काढून घेतले. तर आपण या वाटीने साबुदाणा घेतला आहे, तर ही वाटी पूर्ण भरून या साबुदाण्यामध्ये पाणी टाकून घेऊ. हा साबुदाणा मी पाव किलो घेतला आहे. तुम्ही तुम्हाला पाहिजे तेवढा साबुदाणा घेऊ शकता. याच्यामध्ये क्वांटिटीची आवश्यकता नाही आहे, जेवढा पाहिजे तेवढा कमी जास्त घेऊ शकता. फक्त या वाटीने साबुदाणा घेतला आहे तर याच वाटीने पाणी आपण टाकून घेऊ आणि हा साबुदाणा आपण रात्रभर भिजवून घेऊ किंवा तीन ते चार तास भिजवून घ्यायचा हा साबुदाणा.
मी साबुदाणा रात्रभर भिजवून घेतलेला आहे. हा पहा, रात्रभर भिजल्याने हा खूप सॉफ्ट बनतो, एकदम सॉफ्ट झालेला आहे. साबुदाणा चांगला भिजला की आपले पापड छान होतात. आपण साबुदाण्यात फक्त आता मीठच टाकून घ्यायचं आहे. फक्त मीठ टाकलं तरी छान लागतात हे पापड. मीठ पण मी अर्धा चम्मच टाकून घेतलेले आहे. अर्धा चम्मच मीठ बस होतं, कारण पापड सुकल्यानंतर याच्यामध्ये जास्त नमक लागतं, त्यामुळे अर्धा चम्मच नमक बस होतं. मीठ आता आपण मिक्स करून घेऊ व्यवस्थित साबुदाण्यामध्ये. आपल्याला दुसरं काहीच टाकायची आवश्यकता नाही आहे याच्यामध्ये, फक्त मीठ आणि साबुदाणा यानेच पापड छान होतात.
मी मिक्स करून घेतलेला आहे व्यवस्थित साबुदाणा. मीठ सगळीकडे लागलं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी एक प्लेट घेतली आहे आणि याच्यामध्ये थोडंसं चार पाच थेंब तेल टाकून घेतलं आहे. ते मी प्लेटला लावून घेत आहे. एका प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित.
मी तेल लावलेल्या प्लेटमध्ये बांगड्या ठेवून घेतलेल्या आहेत. जेवढ्या बसतात एका प्लेटमध्ये तेवढ्या बांगड्या बसवून घ्यायच्यात व्यवस्थित.
आपण आता या बांगड्यामध्ये थोडासा थोडासा साबुदाणा टाकून घेऊ. जेवढा बसतो बांगडीमध्ये तेवढा टाकून घ्यायचा आहे. पूर्ण बांगडीमध्ये साबुदाणा असा व्यवस्थित बसवून घ्यायचा आहे, म्हणजे बांगडीचा शेप त्या साबुदाण्याला येतो आणि आपले पापड सगळे सेम होतात. व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. तुम्ही पाहिजे तर इडली पात्रात पण हे बनवू शकता. हे बांगड्यामध्ये पण सोपं जातं. प्रत्येक बांगडीत आपण व्यवस्थित साबुदाणा भरून घेऊ.
आपण साबुदाणा भरला बांगडीमध्ये की एक एक बांगडी व्यवस्थित काढून घ्यायची आहे. अशी बांगडी काढून घ्यायची. आता ही प्लेट आपण वाफवायला ठेवू. मी एका कढईत पाणी ठेवलेले उकळायला आणि आपली कढई कधी कधी पाणी फक्त उकळून काळी होते, तर त्यासाठी थोडंसं लिंबू टाकून घ्यायचं आहे.
कढईवर ही प्लेट ठेवून घ्यायची व्यवस्थित आणि नंतर आपण याच्यावर झाकण ठेवून देऊ, म्हणजे आपले sabudana papad वाफून निघतात. साबुदाणा पटकन वाफला जातो. खालून गरम पाण्याची वाफ असते त्याच्यामुळे पटकन वाफला जातो. तुम्ही इडली पात्रात पण ठेवून घेऊ शकता किंवा असंही बनवू शकता.
गॅस मीडियम आचेवर ठेवायचा आहे. बस होतो गॅस मीडियम आचेवरती, कारण आपलं पाणी उकळून घेतलेलं आहे खाली आपण, त्यामुळे पापड पटकन वाफले जातात. आपण आपले sabudana papad वाफून घेतले आहेत. याला पाच सात मिनिट मी वाफून घेतले आहे. व्यवस्थित वाफले की याचा कलर चेंज होतो. हे पहा, याचा कलर खूप चेंज होतो, काचेसारखा दिसतो एकदम. व्हाईट असतो तो शाईन करायला लागतो. असा कलर झाला की हे वाफलेत म्हणून समजून घ्यायचं. आणि आता आपण ह्याला काढून घेऊ. ह्याला थोडंसं नॉर्मल होऊ, थंड होऊ द्यायचं. थोडंसं थंड झालं आहे, आता आपण हे काढून घेऊ पापड.
मी असे दोन प्लेट्स पापड बनवून घेतलेले आहेत. आता मी थोडासा कलर टाकून बनवलेले आहेत. थोड्या पापडमध्ये मी ग्रीन कलर दिलेला आहे. तुम्हाला जो पाहिजे तो कलर तुम्ही देऊ शकता. हे पण पापड मी काढून घेते. मी थोडेसे ग्रीन कलरचे पापड बनवून घेतलेले. आता थोडे ऑरेंज बनवून घेऊया. माझ्याकडे लेमन कलर आहे, थोडासा लेमन कलर याच्यामध्ये टाकत आहे. तुम्ही तुमच्याकडे असेल रेड ऑरेंज तो टाकून घेऊ शकता. माझ्याकडे लेमन आहे तर तो मी टाकून घेते. हा मिक्स करून घेऊ आपण. हा लेमन कलर आपण व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. तर आपण जशा पांढऱ्या कलरच्या पापड्या बनवल्या सेम तशाच आपण बनवून घ्यायच्या. मी लेमन पण बनवून घेते पापड्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर बनवून घ्या.
हे पहा, मी सगळ्या कलरच्या साबुदाणा पापड्या बनवून घेतलेल्या आहेत. थोडा व्हाईट बनवले आहेत, थोडा लेमन, थोडा पिस्ता कलर आणि थोडा ग्रीन कलर, आणि अर्धी लेमन आणि अर्धी ग्रीन पण बनवलेली आहे. तुम्ही अशा टाईपमध्ये पण बनवू शकता. तुम्हाला जशा आवडतील तशा तुम्ही पापड्या बनवून घेऊ शकता. तर मी दोन तीन कलरच्या पण बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही पण नक्की अशा ट्राय करा. आता हे आपण पापड व्यवस्थित उन्हात वाळवून घेऊ.
हे बघा आपले sabudana papad मी दोन दिवस उन्हात वाळवून घेतलेले आहेत. याला छान वाळवून घ्यायचं, म्हणजे तळताना पण व्यवस्थित तळले जातात आणि एकदमच कुरकुरीत बनले जातात. दोन दिवस बस होतात आणि खूप दिवस टिकतात पण. आणि हे रंगबिरंगी पापड खूप छान दिसतात, लहान मुलांना पण खूप आवडतात. तुम्ही पण असे नक्की ट्राय करा. तुम्ही आणखी वेगवेगळ्या कलरमध्ये ट्राय करा, म्हणजे खूप छान दिसतील आणि मुलांना पण आवडतील.
हे बघा, आपले पापड खूप छान झाले आहेत, पटकन फुलले जात आहेत आणि एकदमच कुरकुरीत बनले जात आहेत. अगदी पाच ते सात सेकंदात हे मस्त फुलले जात आहेत. मी आणखीन तुम्हाला कलरचे पण तळून दाखवते. लहान मुलांना असे कलरचे पापड तर खूप आवडतात. हे पहा, खूपच छान दिसत आहेत. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा असे पापड. हे बघा, आपले पापड खूपच छान झाले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा असे पापड. आणि आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.